Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
वारणा डावा कालवा कामात ठेकेदाराची बेफिकिरी, सागाव येथील शेतकरी भरडले. नियम धाब्यावर, फक्त सात फुटांचा रस्ता, त्यातच विजेचे खांब, वाहतुकीला मोठा अडथळा. शिराळा तालुक्यातील सागाव गावाजवळ वारणा डावा कालवा बांधकामात ठेकेदाराने नियमांकडे दुर्लक्ष केल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती वाहतुकीचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. जलसंपदा विभागाच्या नियमानुसार कालव्यालगत सुमारे साठ मीटर खुली जागा ठेवणे आवश्यक असताना प्रत्यक्षात केवळ सात फुटांचा अरुंद रस्ता उपलब्ध करून देण्यात आला आहे. या चिंचोळ्या रस्त्यावर विजेचे खांब रोवण्यात आल्याने ऊस, कडबा व इतर शेतीमाल वाहतूक करणारी वाहने आणि बैलगाड्या अडकण्याच्या घटना घडू लागल्या आहेत. रस्त्याची चिखलमय अवस्था आणि कोणताही संरक्षक कठडा नसल्याने अपघाताचा धोका वाढला आहे, अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. ठेकेदाराच्या या मनमानीविरोधात शेतकरी वर्गात संतापाची लाट असून त्यांनी रस्त्यावरील विजेचे पोल तातडीने हलवून वाहतुकीस योग्य व्यवस्था करावी आणि कालव्यालगत नियमानुसार खुली जागा उपलब्ध करून रस्ता सुस्थितीत आणावा, अशी मागणी केली आहे. हा प्रश्न तातडीने मार्गी लावण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी व राजकीय नेतृत्वाने जलसंपदा विभाग तसेच ठेकेदाराला संज्ञान करून योग्य तो निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे.
आपण आज सागाव कॅनॉलच्या रस्त्याची पाहणी करण्यासाठी इथे आलो आहोत. सर्वसामान्य शेतकऱ्याला रस्ता पोलाच्या मुळे अरुंद झालेला आहे आणि ऊसाची वाहतूक जर करायची म्हटलं तर ते विश्वास कारखाना असेल, उदय कारखाना असेल, निनाई असेल, वारणा सहकारी साखर कारखाना असेल, तर ते वाहनं जाण्यासारखा मार्गच थोडा ठेवलेला नाही त्यांनी. विथ शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी जे गवत वगैरे इतर वैरणीची जी साधनं आहेत ते आणण्यासाठी मार्गच नाही राहिले. जर ट्रॅक्टर शेतीतून काढायचं म्हटलं तर तो डायरेक्ट त्या कॅनॉलमध्ये जाऊ शकतो. मग ते जर जीवितहानी जर झाली तर त्याला जबाबदार कोण राहणार? अशा ह्या आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या समस्या तुमच्यापुढे आम्ही मांडत. आलं का लक्षात?
तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा ह्या र- रस्त्याची रुंदी वाढवावी आणि ह्या डांबाची काहीतरी तरतूद करावी, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी आपलं करता येईल.
पोल जे अरुंद जागेत रोवलेत ते जरासं.
पोर अरुंद जागी जरासं बाहेर जर गेले तर ते शेतकऱ्यांच्या हिताच होईल. आता जर आता हा कॅनल डबल बांधायचा म्हणतात तेवढं शासनापाशी प- रक्कम पण नसेल तेवढी, आणि ह्या ह्या आपण बोलू पण शकत नाही ना ह्या गोष्टी. आणि जर उद्या जर वाहतूक जर करायची म्हटलं तर कसं करायचं? इथून जर टर्न मारायचं म्हटलं शेतीतून तर ते डायरेक्ट कॅनलमध्ये जाणार नाही. आज जर वाहतुकीला ऊसात जर ट्रॉली भरली तर तीच डायरेक्ट त्या कॅनलमध्ये जाऊ शकते, पलटी होऊ शकते. बरं, समजा पलटी झाली, ऊसाचं नुकसान, समजा त्या ट्रॅक्टर मालकाची काहीतरी जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? हा सुद्धा मुद्दा आहे. आणि ते शेतकरी काय, आम्ही सर्वसामान्य शेतकरी म्हणून हे मुद्दा अ, शासनाच्या दरबारी आम्ही मांडू शकतो.
आलं का लक्षात? आणि ह्या डांबाची काहीतरी विल्हेवाट लावली पाहिजे, हा त्यांनी पहिलाच त्याचा विचार केला पाहिजे होता. सुशिक्षित माणसानं जर अडाण्यागत जर करायचं म्हटलं तर ह्याच्यासारखं दुर्भाग्य कुठलंच नाही.
अलका सदाशिव माने. हा, आम्हाला जरा अडचण होती वाट डाम मध्येच रवल्याचा कॅनेल कडला. पुन्हा उसा विसाची वाहतूक जायला आम्हाला पंचायत पडणार. आपली काहीतरी करा त्या वाटच हे.
रस्ता आहेच की डाम आडवा येतोय चालताना वगैरे हे करताना, मा वाहनं नेताना पण आडवा येतोय आज.
पावसाळ्यात रस्ता असते का व्यवस्थित, कसं आहे काय?
नाही नाही, बरोबर रस्ता लय आमची बेकार आहे, खराब आहे रस्ता. आमचे गुडघाभर पाय जातात त्या चिखलात. लय रस्ता होय, दलदली रस्ता आहे. जा वाहनं बिन काही जाताच येत नाही, पण आम्हाला पण पाट्या घेऊन जाताच येत नाही. अशी रस्ता आहे आमची सगळी. पडते तेच होय, बायका आमच्या पाट्या घेऊन पडते तेच, माहितीये का. रस्ता एवढी बेकार झाली आहे रस्ता. जा होय, जनावर पण आमची कॅनेल मध्ये गेली तर आम्ही काय करणार? त्यामुळं अं, ही डाम जरा धोक्याचंच आहे होय. संरक्षण द्यायलाच पाहिजे आम्हासनी. आमची जनावर वगैरे पडली तर आम्ही गरीब माणसं आम्ही काय करू शकणार? असं आम्हाला संरक्षण पाहिजेच त्याचं.
माझं नाव जगन्नाथ सखाराम बोरगे. आमच्या शेताजवळूनच डावा कालवा गेलेला आहे आणि नवीन जे पूल रवलेले आहेत ते शेतीसाठी अडचण करणार आहे. ऊस वाहतूक होण्यासाठी सुद्धा अडचण होणार आहे. कडब्याच्या गाड्या म्हणा, तर ट्रॅक्टर म्हणा, तर बैलगाड्या यांना सुद्धा अडचण होणार आहे. आम्ही पोल रवत असताना त्या त्यांना सांगितलं तर आत सरकून राहा, म्हणजे वाहतुकीला सगळ्यांनाच बरे पडेल. पण तसं काही त्यांनी केलेलं नाही.
वारणा डावा कालव्याचं कॅनलचं काम पूर्ण नुकतंच झालेलं आहे. बऱ्यापैकी काही अंशी पूर्ण नसून पण तरीसुद्धा ज्या ठिकाणचं काम पूर्ण झालं आहे आणि त्या ठिकाणावरून जी शेती जी गेली ती प्रामुख्याने शेतकऱ्यांची शेती गेली, त्या शेतीचे शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला आहे. परंतु शेतीमधलं जो कॅनॉल गेलेला आहे त्या कॅनॉलच्या आजूबाजूचं दोन्ही बाजूचं शिवार शिवारान आहे, त्याच्यामुळे ऊस शेती, भात शेती व इतर प्रमुख मका वगैरे अशी पिकं त्या ठिकाणी शेतीमध्ये होतात. तर या ठिकाणी या जी एका लाईनचं काम चालू आहे, तुमची जी डाम पोल जी ओढून त्या ठिकाणी लाईन वीज पुरवठा कुठे ते करणार आहे त्याची नेमकी माहिती आम्हाला मिळालेली नाही. कारण आम्ही पाटबंधारे विभाग व जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना विचारून सुद्धा त्यांनी आम्हाला फक्त वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या ह्याच्यावरती आम्हाला ती लाईन न्यायची आहे आणि आम्ही त्याची प रितसर परवानगी घेतलेली आहे, त्याची प्लॅन एस्टिमेट वगैरे आम्हाला काही त्यांनी दिलेली नाही, दाखवलेली नाही. परंतु माझ्या माहितीनुसार कॅनलचं सेंटरपासून साठ ते सत्तर मीटरवरती कुणीच तिथं काय करायचं नाही, कारण साठ मीटर जर धरलं, सत्तर मीटर जर धरलं तर बरंचसं अंतर राहतं ते. पण असा असताना सुद्धा कॅनॉलवरचा मुळातील भरावावरचा जो रस्ता आहे, जो रोड आहे, तो रोड मुळात अरुंद आहे आणि तो रोड क कच्चा असल्यामुळं त्या ठिकाणी चिखल म्हणा किंवा त्याच्या ठिकाणी पाळ्या पडलेल्या आहेत. वाहनं जाऊन जाऊन जी बोजाड वाहन एखादं अवजड वाहन जर गेलं तर त्याच्यामध्ये पाळ्या पडलेल्या आहेत आणि पाळ्या पडल्यामुळं आता ह्या इथून पुढं आता एक पाच पंधरा दिवसानंतर ऊस वाहतूक केली जाते. प्रामुख्यानं विश्वास साखर कारखाना, वारणा साखर कारखाना, निनाई साखर कारखाना, त्याचबरोबर उदय कारखाना साखर कारखाना अशा विविध पाच ते सहा कारखान्यांना या ठिकाणाहून या परिसरातून ऊस वाहतूक केली जाते. आता जे काम सुरू आहे ते काम सागाव फाट्यापासून ते रळेफाटा व तिथून पुढचं वाकुर्डे बुद्रुक योजनेपर्यंत काम चालू आहे. बऱ्यापैकी रळेफाट्यापर्यंत काम पूर्ण होत आलंय, परंतु काम ज्या वेळेला सागाव पाठवून सागावमधून सुरुवात झालं त्यावेळेलाच आम्ही तक्रार दिलेली होती की या ठिकाणचे वाहतुकीला अडथळा होऊ नये या पद्धतीने तुम्ही पोल राहा. पण कॉन्ट्रॅक्टरने हेकेखोरपणाने पाटबंधारे विभागाच्या लोकांनी त्यांना वेळोवेळी सूचना देऊन आमच्या समक्ष आम्ही समक्ष जाऊन आम्ही त्या ठिकाणाहून फोन लावले, आम्ही वैयक्तिक फोन लावले, तरी सुद्धा त्यांनी चुकीच्या पद्धतीने पोल रोवल्यामुळं भविष्यामध्ये त्या ठिकाणी अपघाताची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं होणार आहे काय, मिळून नुकसान जे आहे ते शेतकऱ्याचं आहे, कारण शिवा ऊस शेतकऱ्याचा आहे, जी असणारी वाहनं ट्रॅक्टर वगैरे असणार आहे ती शेतकऱ्याची असणार आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणची जे काही पोल जी बऱ्याच अंशी मला वाटतं सत्तर टक्के काम जवळजवळ चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे, तर ते जे पोल आहेत ते पोल काढून शनी त्याच्यामध्ये बदल करून शनी वाहतुकीमध्ये अडथळा होणार नाही किंवा शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान होणार नाही, त्याचबरोबर कुठल्याही अपघात आपण टाळू, कारण कॉन्ट्रॅक्टर काम करून पूर्ण पूर्ण करून जाईल, पण शेतकरी हा त्याच ठिकाणी थांबणार आहे, त्याच ठिकाणी राहणार आहे आणि ही कायमची समस्या त्याच्या बोकांडी बसणार आहे. असं आम्ही सगळ्या पद्धतीचे कॉन्ट्रॅक्टरला माहिती देऊन त्यानं पुढील काम त्याच पद्धतीने तो करतोय, तर त्वरित हे काम थांबवावं. तसेच त्यानं ज्या ठिकाणी चुकीचं काम केलंय ते पूर्ण करून घेण्यासाठी सर्वांनी त्याची सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करणारच आहे. त्यासाठी आम्ही जन आंदोलन असेल किंवा इतर आमच्या पक्षाच्या व इतर माध्यमातून आम्ही या ठिकाणी दाद मागू, परंतु जे चुकीचं काम झालेलं ते व्यवस्थित व्हावं आणि जे पुढे जे चालू आहे ते काम अडथळा होणार नाही अशा पद्धतीने करावं, एवढी आमची या ठिकाणी मागणी आहे.